seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचा WD सक्रिय झाला असून उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार झालं आहे. उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, राजस्थानच्याही उत्तरेकडील भागात याचा प्रभाव आहे आणि हे संपूर्णपणे वातावरण पूर्व भारताकडे सरकतंय. त्यामुळे भविष्यात पूर्व भारतातही याचा परिणाम होऊ शकतो असा अंदाज आहे. महाराष्ट्रात सध्या निरभ्र आकाश आहे. दक्षिण भारतातही पावसाळी परिस्थिती नाही, परंतु श्रीलंकेच्या दक्षिणेला एक कमी दाबाचं हलकं क्षेत्र तयार झालेलं दिसतंय. फेब्रुवारीच्या अगदी शेवटी आपण बघतो की एक प्रभावी अशा प्रकारचा WD उत्तर भारतात सक्रिय झाला आहे आणि राजस्थानसहित अगदी बिहारपर्यंत त्याचा प्रभाव पडतोय. त्यामुळे एक मोठी पावसाळी परिस्थिती, गारपीट आणि उत्तर भारतात बर्फवृष्टी अशी एक परिस्थिती त्यामुळे निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रात त्याचा सध्या तरी परिणाम दाखवलेला नाही. शिवाय बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्राच्या मध्यावर दक्षिणेला एक हलकी कमी दाबाचं क्षेत्र असून हे आता अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. याचा दक्षिण भारतावरही फार परिणाम होईल असं सध्या तरी वाटत नाही. ते फार तर केरळ, तामिळनाडूमध्ये थोडा परिणाम होऊ शकतो. मॅक्झिमम टेम्परेचरच्या ह्या मॉडेलनुसार, हे JFAचंच मॉडेल आहे. पूर्वी आपण मिनिमम टेम्परेचर या ठिकाणी बघायचो, परंतु आता आपण मॅक्झिमम टेम्परेचर बघतो. महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण संपत असून उष्णतेचा प्रभाव वाढतो आहे. गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यात त्याचा अधिक प्रभाव सुरुवातीपासूनच निर्माण होईल असं दिसतंय. यापुढे प्रत्येक दिवशी महाराष्ट्रातील तापमान वाढत जाईल असा अंदाज आहे. आपण बघतो की कशा पद्धतीने हे वातावरण बदलतंय. जवळपास 4-5 तारखेनंतर महाराष्ट्राच्या काही भागात तीव्र अशा प्रकारची उष्णतामान वाढण्याची शक्यता आहे. अधूनमधून येणाऱ्या WDमुळे जरी तापमान कमी अधिक होत असलं तरी महाराष्ट्रात आता उन्हाळ्याचा पूर्ण शिरकाव होण्याची शक्यता आहे.
GFS मॉडेलचा अंदाज जर आपण बघितला तर उत्तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणात एक WD सक्रिय होतोय. दक्षिण भारतातही हलका WD GFS मॉडेलने दाखवला आहे. आपण साधारणपणे 1 तारखेला जर त्याचं परिवर्तन बघितलं तर त्याचा प्रभाव कायम आहे उत्तर भारतामध्ये. तामिळनाडूमध्ये थोडं पावसाळी परिस्थिती वाढू शकते. केरळमध्ये देखील थोडी पावसाळी परिस्थिती वाढू शकते दक्षिण भारतातील कमी दाबामुळे. हे GFS मॉडेलचा अंदाज आहे. नंतर दक्षिण भारतातील कमी दाब हा अरबी समुद्रात निघून जाण्याची शक्यता आहे. उत्तर भारतातील 3 तारखेनंतर एक WD जरी येत असला तरी कमजोर स्थितीत तो आहे. अति उत्तरेला त्याचा प्रभाव आहे. साधारणपणे 5 तारखेपासून पुढे जवळपास 9 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये राहणार नाही. 9 तारखेच्या दरम्यान उत्तर भारतात अतिउत्तरेला एक WD सक्रिय होण्याची शक्यता आहे. अवघ्या 9 तारखेपर्यंत मार्च देखील महाराष्ट्रात कुठल्याही पावसाळी वातावरणाचा अंदाज नाही, जो यापूर्वी आपल्याला सुरुवातीलाच दिला जात होता, परंतु पुन्हा याही पावसाळी वातावरणाचा अंदाज बदलतोय. आपण बघतो की जवळपास उत्तर राजस्थान, उत्तर भारतामध्ये आणि संपूर्ण हिमालयीन पर्वतरांगांच्या सर्व राज्यांच्या दरम्यान मोठं एक WDचं क्षेत्र किंवा पश्चिमी विक्षोभ सक्रिय झाला आहे. त्यामुळे बर्फवृष्टी उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात होते. तामिळनाडू, केरळमध्ये हलकी पावसाळी परिस्थिती दक्षिण भारतातील कमी दाबामुळे तयार झाली आहे. 1 तारखेला दोन्ही सिस्टम सक्रिय असतील, परंतु त्याचा प्रभाव हळूहळू कमी व्हायला लागेल. 2 तारखेपासूनच उत्तर भारतातील WDचा प्रभाव कमी होणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये, तामिळनाडू, केरळमध्ये थोडं पावसाळी वातावरण कमी दाबामुळे राहील 2 तारखेला. 3 तारखेला उत्तर भारतात हलका अतिउत्तरेला एक WD आहे. दक्षिण भारतात कमी दाबाचा हलका प्रभाव कायम आहे. ECMWF मॉडेलने मात्र 4 तारखेपर्यंत उत्तर भारतात हलक्या WDची शक्यता दाखवलेली आहे. जवळपास 5 तारखेपासून 10 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये नाही. महाराष्ट्रामध्ये मार्चच्या 10 तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही आहे आणि पाऊस कमी होणं आपण बघितलंय, जानेवारीत पाऊस झालेला नाही, फेब्रुवारीत पाऊस झालेला नाही, मार्चच्या 10 तारखेपर्यंत पाऊस नाही आणि ही एवढी कमी पर्जन्याची जी महाराष्ट्रातील स्थिती आहे ती थोडी उष्णतामान अधिक वाढवण्यास कारणीभूत ठरू शकते.
मार्चच्या जवळपास अगदी पहिल्या पंधरवड्यामध्ये केवळ केरळ, तामिळनाडू या राज्यांमध्ये दक्षिणेत पाऊस होईल. पूर्व भारतातील बहुतांश राज्यांमध्ये अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, आसाम या राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती राहील. उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश या काही भागात, राजस्थानच्या उत्तरेकडील भागात देखील या दरम्यान पाऊस आहे. परंतु मध्य भारतावर, दक्षिण भारतातील बहुतांश राज्यात, पूर्व भारतातीलही काही राज्यांमध्ये आणि गुजरात, राजस्थानच्याही बहुतांश भागात पावसाची घट या ठिकाणी स्पष्टपणे दिसते आहे. हे ECMWF model आहे. या मॉडेलमध्ये देखील महाराष्ट्रामध्ये विशेष परिणाम या सर्व वातावरणाचा होणार नाही, परंतु उद्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांकडे नाशिकपर्यंत किंवा महाराष्ट्रात देखील बीड, लातूर, अहिल्यानगरच्या काही भागात ढगाळ परिस्थिती आज वाढू शकते. त्यानंतर आपण 1-2 तारखेला देखील थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये बघतो, पण अतिशय हलक्या स्वरूपाची ही ढगाळ परिस्थिती आहे. यातून फार पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात तयार होईल असा कुठलाही अंदाज नाही. 2 तारखेला देखील थोडं लातूरच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती दक्षिणेला सांगलीच्या काही भागात तयार होण्याची शक्यता आहे. सोलापूरच्या आजूबाजूने. या पलीकडे म्हणजे आत्ता 2-3 दिवस आपल्याला ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात काही भागात दिसू शकते. साधारण 3 तारखेपर्यंत आपला त्याचा अंदाज आहे. त्यानंतर मात्र महाराष्ट्रात निरभ्र आकाश होणार आहे. जवळपास 10 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचा पावसाळी वातावरणाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये निर्माण होत नाही. आज दुपारी 2 वाजेपर्यंत महाराष्ट्रामध्ये अकोला, अमरावती 37 अंशापर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. अनेक राज्यांमध्ये 35 ते 36 अंश सेल्सिअस कमाल तापमान असणार आहे. त्यामुळे उष्णतामान वाढते, उन्हाळा सुरू झाला आहे. हेच वातावरण आपण जर 4 तारखेला बघितलं तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड या पूर्व विदर्भाच्या काही भागात आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील 38 अंशावर टप्पा जाईल, म्हणजे उष्णतामान हे तीव्रतेकडे जाण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.